Beetroot and palak असं खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातलं HEMOGLOBIN वाढतं का, असा प्रश्न तुम्हालाही पडत आहे का? तर याचं कारण जाणून घेऊयात. आपल्या शरीरामधला अग्नी असेल तर तो ही जी एनर्जी, फूड एनर्जी आहे ती पेशींमध्ये एनर्जी कन्वर्ट करण्याचं काम करत असेल आणि हाच जर अग्निमांद्य शरीरामध्ये असेल तर तुम्ही कितीही खा तरी तुम्हाला ते मिळणारच नाही आहे. सो बेसिकली तुम्हाला जाणणं काय गरजेचं असतं, जेव्हा आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता व्हायला लागते तेव्हा आपल्या पेशींना ऑक्सिजनसुद्धा कमी मिळायला लागतो आणि मग आपल्याला थकवा जाणवायला लागतो, डोकं दुखायला लागतं, चक्कर येते, थकवा जाणवतो आणि असे वेगवेगळे सिम्पटम्स ॲनिमियाचे तुम्हाला दिसायला लागत असतात. तर अशा वेळेस आपण साधे साधे उपाय करून मग आपण वैद्यांचा सल्ला जरूर घेऊ शकतो. तर आता हे साधे उपाय काय असतात, तर सकाळी उठल्यावर रात्री भिजवलेल्या ज्या काही काळ्या मनुका आहेत त्या जरूर सेवन करा, त्याचं त्याने तुम्हाला ॲनिमियामध्ये खूप छान फरक दिसून येऊ शकतो. आवळा, डाळिंब असे जे काही फळं आहेत त्यांचं तुम्ही आहारामध्ये सेवन करणं हे व्हिटॅमिन सीने युक्त आहेत आणि त्यामुळे व्हिटॅमिन सी जर शरीरात असेल तर आयर्नसुद्धा योग्य प्रमाणात आपल्या शरीरात शोषून घेतलं जात असतं. सो असं आहार पण घेणं गरजेचं आहे आणि अग्निमांद्य असेल तर तो सुद्धा सुधारणं गरजेचं आहे. अग्निमांद्य सुधारण्यासाठी ओवा, धने, जिरं, सुंठ याचा काढा करून तुम्ही सकाळी अनशपोटी घेऊ शकता. आणि तुम्हालाही जर तन्वीची ॲनेमियासाठी ट्रीटमेंट जाणून घ्यायची असेल तर कमेंट करा ॲनेमिया.